साक्री चित्रकला महाविद्यालयात पर्यावरणपूरक गणेशमूर्ती उत्साहात संपन्न. मूर्तिकला हे एक शास्त्र असून कोणत्याही व्यक्तीला सातत्यपूर्ण सराव व योग्य अभ्यासाद्वारे सदरकला आत्मसात करता येते, असे प्रतिपादन साक्री तालुक्यातील सुप्रसिद्ध चित्रकार शिल्पकार नानाजी मोरे यांनी केले आहे. ते साक्री येथील जी. के. नांद्रे चित्रकला महाविद्यालयात पर्यावरणपूरक शाडूमाती गणेश मूर्ती निर्मिती कार्यशाळेत प्रशिक्षणार्थी कलावंतांना मार्गदर्शन करत होते. निसर्गाचा एकच संदेश, मातीचाच असेल गणेश, हे पर्यावरण रक्षणाचे ब्रीदवाक्य घेऊन शिल्पकला व मूर्तिकलेची आवड असणाऱ्या नागरिक कलावंतांना प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन जी. के. नांद्रे चित्रकला महाविद्यालयात दरवर्षी कार्यशाळा आयोजित केली जाते. श्री नानाजी मोरे सर यांनी प्रत्यक्ष शाडूमाती गणेश मूर्ती साकार करीत प्रशिक्षणातील नागरिक कलावंतांना मार्गदर्शन केले. आपल्या प्रास्ताविक भाषणात सतीश पेंढारकर यांनी सदर कार्यशाळेतून परिसरातील शिल्पकला मूर्तिकलेची आवड असणाऱ्या नागरिक कलावंतांना योग्य मार्गदर्शन मिळावे व त्यातून भावी शिल्पकार तयार होण्यासोबत सर्वांच्या मनात पर्यावरण रक्षणाचा विचार असा व्यापक हेतू असल्याचे स्पष्ट केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुधीर कासार हे होते. चित्रकार शिल्पकार नानाजी मोरे सर यांनी सर्वांसमोर आकर्षक शाडूमाती गणेश मूर्ती तयार करीत सर्वांना प्रात्यक्षिक विकाससह मार्गदर्शन केले. त्यानुसार वेगवेगळ्या वयोगटातील प्रशिक्षणार्थी कलावंतांनी सायंकाळपर्यंत शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती स्वहस्ते तयार करीत यावर्षीच्या गणेशोत्सवात याच गणेश मूर्तीची स्थापना व विसर्जन पर्यावरण रक्षणाचा संकल्प जाहीर केला. सदर कार्यशाळेला नगरसेविका सौ उषाताई पवार व प्राध्यापक अनिल पवार सर, तसेच माजी नगरसेवक बाळासाहेब शिंदे, ज्येष्ठ मार्गदर्शक सयाजी नेरे, सामाजिक कार्यकर्ते राहुल कांकरिया, मिलिंद कासार यांनी सदिच्छा भेटी देऊन उपक्रमात शुभेच्छा दिल्या. संस्थेचे अध्यक्ष श्री डी. जी. पाटील व श्री छत्रपती शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलचे बी. एम. भामरे सर तसेच सुप्रसिद्ध वास्तुविशारद इंजिनियर मंदार कुलकर्णी यांनी भ्रमणध्वनीद्वारे शुभेच्छा संदेश पाठविले. सदर कार्यशाळा यशस्वीतेसाठी प्राध्यापक राहुल पाटील, प्राध्यापक युवराज भोसले, चित्रकार राजू पठाण सर, श्री शरद चव्हाण, भाऊसाहेब, डॉक्टर सॅम्युअल गावित व चित्रकला महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी विशेष परिश्रम घेतले व वसुमती बिरारीस यांनी आभार प्रदर्शन केले.